जय शिवराय शेतकरी मित्रांनो. तर मित्रांनो, आपण Kusum solar pump योजनेविषयीची माहिती जी आहे तर ते आपल्या चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्याला देत असतो. त्याविषयीचे समोर आपण बघू शकता अशा प्रकारे शेतकऱ्यांनी विचारलेले काही प्रश्न आहेत, त्याविषयी आज आपण माहिती जी आहे तर ती सविस्तर बघणार आहोत. त्यामध्ये शेतकऱ्याचा अर्ज रिजेक्ट झालेला आहे. आता बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांचे जे सोलार पंपसाठी केलेले अर्ज आहे तर ते रिजेक्ट झालेले, त्याचे कारणं काय आहे, त्यानंतर त्याचे एस एम एस असा आलेला असतो की सर्कल ऑफिसर सं संपर्क करा किंवा मग आपला जे मा महावितरण विभाग आहे त्या ठिकाणी जाऊन आपण चौकशी करा. अशा प्रकारचा एस एम एस जो आहे तर तो शेतकऱ्यांना अर्ज रिजेक्ट झालेल्या शेतकऱ्यांना जो आहे तर तो आलेला आहे. त्याचबरोबर काही शेतकऱ्यांना डॉक्युमेंट अपलोडसाठी एस एम एस आले नाही, पण त्यांना जे ऑप्शन आहे डॉक्युमेंट अपलोडचे तर ते देखील आलेले नव्हते. काही शेतकऱ्यांचं असं देखील म्हणणं आहे, कारण काही जो फायनल अर्ज आहे रिजेक्ट होण्याचा त्याआधी काही दिवसापूर्वी आपल्याला एस एम एस जरी आला नसेल तर आपण वेबसाईटवरती लॉग इन करून पाहणं हे गरजेचं होतं, जे की आपण शेतकऱ्यांना वेळोवेळी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगितलेलं आहे की कशाप्रकारे वेबसाईटवरती लॉग इन करायचं होतं. अजून पण ज्या शेतकऱ्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही त्यांनी सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे त्यांना अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण व्हिडिओ जे आहे तर ते करू शकता. तर मित्रांनो, आता बघूयात आपण जे शेतकरी आपल्या चॅनलवरती किंवा व्हिडिओवरती कमेंट करतात तर बरेच सारे शेतकरी असे आहेत की त्यांनी चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलेलं नाही. काही शेतकरी कमेंट जे आहे तर ते करून जातात आणि चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे त्यांना आपण दिलेला जो रिप्लाय तर त्याचे नोटिफिकेशन भेटत नाही किंवा त्यांना त्यांच्या प्रश्नाचे जे उत्तर आहे तर ते आम्ही दिले ते समजत नाही. त्यासाठी आता मी आपल्याला प्रोसेस दाखवतो. तर अशा प्रकारे एक कमेंट आलेली आहे, तर याला आपण लाईक केले, आपण बघू शकतो या ठिकाणी आपल्या ॲग्रोटेक्निकचा जो सिम्बॉल आहे तर आम्ही लाईक केल्याच्या नंतर इथं आलेला असतो. त्यानंतर आपण जर आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब सबस्क्राईब केलेलं असेल तर आपल्याला आपल्या मोबाईल फोनमध्ये एक नोटिफिकेशन येणार आहे. ते कशा प्रकारे आहे तर ते मी दाखवतो. आता बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना याची याच्याविषयीची जी माहिती आहे तर ती आधी असणार आहे, पण काही शेतकरी फक्त कमेंट करतात. आता या शेतकऱ्यांनी साधारण दोन ते तीन व्हिडिओवरती कमेंट केली की या व्हिडिओवर नाही तर त्या व्हिडिओवरती आपल्याला प्रश्नाचे उत्तर जे आहे तर ते भेटेल. आपण बघू शकता आपल्यासमोर आहे. तर मित्रांनो, जर यांनी सबस्क्राईब केलेले असेल तर त्यांना त्यांच्या प्रश्नाचे उत्तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून भेटणार आहे आणि त्यांच्या एका कमेंटला सर्व प्रश्न वाचून जे आहे तर ते आपण उत्तर दिलेले आहे. तर आशा करतो की त्यांनी आप आपला जो हा व्हिडिओ सुरू आहे तर हा बघितला असेल आणि त्यांना त्यांच्या प्रश्नाचे उत्तर जे आहे तर ते भेटेल. म्हणजे आता पुढे आपण त्यांच्या प्रश्नाचे उत्तर देणार आहोत. त्याआधी आपल्याला कशाप्रकारे नोटिफिकेशन भेटतं आम्ही रिप्लाय केल्याच्या नंतर हे दाखवतो. तर आपण अशा प्रकारे बघू शकता, welcome Agrotechnique replied, म्हणजे आपली जी कमेंट आलेली आहे तर त्या कमेंटला अशा प्रकारे आम्ही जो रिप्लाय दिलेला आहे किंवा जो रिप्लाय दिला असेल तर तो आपल्याला दिसणार आहे. त्यावरती क्लिक करून आपण अशा प्रकारे जो रिप्लाय दिलेला आहे, आपण जो व्हिडिओ बघितला होता, ज्या व्हिडिओच्या खाली कमेंट केली होती, जो प्रश्न विचारला होता तर त्या ठिकाणी आपण अशा प्रकारे येऊन पोहोचता. तर आपण बघू शकता अशा बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांच्या प्रश्नाचे जे उत्तर आहे तर ते आपण इथे दिले. तर आपल्याला नोटिफिकेशन भेटण्यासाठी बेल आयकॉन ऑलवरती अशा प्रकारे सेट ठेवा, म्हणजे आपल्याला नोटिफिकेशन जे आहे तर ते भेटेल. तर मित्रांनो, या प्र शेतकऱ्यांचा प्रश्न असा होता की त्यांचा जो अर्ज आहे सोलार पंपाचा तर तो पूर्णपणे रिजेक्ट झालेला आहे, तर आता काय करणार?
तर आपण अशा प्रकारे बघू शकता, त्या शेतकऱ्यांनी दोन व्हिडिओवरती सारखीच कमेंट म्हणजे एकच प्रश्न जो आहे तर तो विचारलेला आहे. त्यामध्ये त्यांनी संपूर्ण माहिती सांगितलेली आहे की त्यांचं जे ॲप्लिकेशन आहे तर ते रिजेक्ट करण्यात आले आहे. त्यांना सर्कल ऑफिसरशी संपर्क करण्यास सांगितलं होतं, पण जे त्यांनी संपर्क केल्याच्या नंतर सर्कल ऑफिसर म्हणतात की आता या अर्जासाठी कुठल्या प्रकारे काही प्रक्रिया जी आहे तर ते करता येणार नाही. तर मित्रांनो, जे शेतकऱ्यांनी आपल्या चॅनलला आधी सबस्क्राईब केलं होतं तर त्यांना माहिती असेल की कशाप्रकारे वेबसाईटवरती जाऊन आपल्याला जे डॉक्युमेंट आहे तर ते अपलोड करायचे. आता यांचा प्र जो अर्ज आहे तर तो पूर्णपणे रिजेक्ट झालेला आहे, त्यामुळे आता यांना डॉक्युमेंट वगैरे अपलोड करण्याचे जे ऑप्शन आहे तर ते नाही. तर हे एका प्रश्नामध्ये म्हणतायत की आता अर्ज जो आहे तर तो पूर्णपणे रिजेक्ट झालेला, डॉक्युमेंट कसं काय अपलोड करणार किंवा यासाठी पर्याय काय आहे तर तो सुचवा आम्हाला, आता अर्ज रिजेक्ट झालेला आहे. तर मित्रांनो, आपला जर अर्ज महावितरण विभागाचा असेल, विद्युत जोडणीचा असेल, सोलार पंपासाठी कन्व्हर्ट झालेला असतो तो अर्ज, तर तो अर्ज आपल्याला पुन्हा एकदा नव्याने करावा लागणार आहे. आणि आता ज्या शेतकऱ्यांची डायरेक्ट Kusum solar pump योजनेचे जे अर्ज आहे तर ते बाद झालेले असतील तर अशा शेतकऱ्यांना आता पुढील योजनांचा ज्यावेळेला लॉट येईल किंवा ज्यावेळेला अर्ज सुरू होतील त्यावेळेला अर्ज करण्याची प्रक्रिया असणार आहे. पण मित्रांनो, एक लक्षात घ्या, ज्या शेतकऱ्यांचे अर्ज बाद झाले तर त्यांचे ऑलरेडी रजिस्टर जे आधार नंबर आहे तर ते लिंक आहे त्या ठिकाणी वेबसाईटवरती किंवा रजिस्टर झालेले आहे. त्यामुळे आपण ज्यावेळेला अर्ज करताल सोलार पंपासाठी पुन्हा तर आपल्याला प्रॉब्लेम येऊ शकतो की आपण याआधी अर्ज केलेला आहे आणि आपला अर्ज जो आहे तर तो बाद झालेला आहे किंवा आधार ऑलरेडी रजिस्टर अशा प्रकारची एरर त्या ठिकाणी, त्यामुळे आपला अर्ज रिजेक्ट होणार नाही याची काळजी घ्या. कोणत्या कारणामुळे आपला अर्ज रिजेक्ट होऊ शकतो याची संपूर्ण माहिती बघा. आपल्या चॅनलवरती खूप सारे व्हिडिओ जे आहे तर ते अवेलेबल आहेत. आता यावरती उपाय म्हणजे आता ज्या शेतकऱ्यांचे अजून अर्ज रिजेक्ट झालेले नाही तर त्यांच्यासाठी पण सांगणार आहे आणि आता ज्यांचे अर्ज रिजेक्ट झाले त्यांच्यासाठी पण माहिती सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या संपूर्ण शेतकरी मित्रांना जो आहे तर तो हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, आता ज्या शेतकऱ्यांचे अर्ज रिजेक्ट झाले, जर Kusum solar pump योजनेचा अर्ज रिजेक्ट झाला असेल तर आपण ताबडतोब आपल्या जर महावितरण विभागामध्ये विद्युत जोडणीचे जर अर्ज सुरू असतील तर त्या ठिकाणी आपण अर्ज करायचा आहे. त्यासाठी आपण स्टेप बाय स्टेप व्हिडिओ जे आहे तर ते बनवलेले आहे. ऑनलाईन देखील कशा प्रकारे आपल्याला विद्युत जोडणीचा अर्ज करायचा आहे तर त्याच्याविषयी संपूर्ण माहिती त्या व्हिडिओमध्ये देण्यात आली आहे. आपण ऑनलाईन देखील घरबसल्या अर्ज करू शकता. त्याचबरोबर आता काही ठिकाणी एक जो महावितरणाचा कोटा आहे सोलार पंपाचा तर तो संपलेला आहे आणि काही ठिकाणी महावितरण विभागाचा जो solar pump कोटा आहे तर तो अवेलेबल आहे, पण त्या ठिकाणी अर्ज जे आहे तर ते स्वीकारले जात नाही, त्यासाठी काही कालावधी लागू शकतो. पण आपण विद्युत जोडणीसाठी अर्ज करा, म्हणजे आपला जो विद्युत जोडणीचा अर्ज आहे तर तो solar pump योजनेमध्ये कन्वर्ट करण्यासाठी आपल्याला एक ओ टी पी वगैरे घेऊन जी प्रोसेस आहे ती देखील आपल्या चॅनलवरती सांगितलेली आहे कशा प्रकारे कन्वर्ट करायचा, तर त्याद्वारे आपण तो अर्ज solar pump योजनेमध्ये कन्वर्ट करून सोलार पंपाचा लाभ घेऊ शकता. आणि ज्या शेतकऱ्यांचा आता Kusum solar pump योजनेमध्ये अर्ज बाद झाला आहे तर त्यांना पूर्णपणे म्हणजे ही महावितरणाची जी प्रोसेस आहे तर ती करावी लागणार आहे. आणि ज्यांचा महावितरण विभागामध्ये अर्ज बाद झाला आहे त्यांना पुन्हा रिपीट विद्युत जोडणीसाठी अर्ज करावा लागणार आहे किंवा मग त्यांनी Kusum solar pump योजनेचा नवीन कोटा आल्याच्या नंतर, नवीन अर्ज सुरू झाल्याच्या नंतर अर्ज केला तर त्या ठिकाणी चालणार आहे. पण शक्यतो आधारचा प्रॉब्लेम जो आहे तर तो आता या पुढे शेतकऱ्यांना येणार आहे, त्यामुळे आपला अर्ज बाद होऊ नये त्यासाठी पुढील काही दक्षता घ्या ते सांगतो. तर आपला अर्ज जी प्रोफाईल आहे तर ती साधारण दोन तीन दिवसामध्ये चेक करा. ज्या शेतकऱ्यांचे अर्ज अजून पेंडिंगमध्ये आहे, पेड पेंडिंग आहे किंवा काही शेतकऱ्यांचे डॉक्युमेंट म्हणजे सेल्फ सर्वे पेमेंट हे सर्व प्रोसेस जी बाकी आहे तर त्या शेतकऱ्यांनी आपली जी प्रोफाईल आहे तर ती वेळोवेळी चेक करून बघा. साधारण दीड ते दोन दिवसात तर आपण दोन ते तीन दिवस मिळून आपला जो अर्ज आहे तर ती प्रोफाईल चेक करत राहा. त्याचबरोबर आपल्याला काही शेतकऱ्यांना असं वाटतं की आपल्याला डॉक्युमेंट रिअपलोडचं जे ऑप्शन आहे किंवा जो एस एम एस आहे तर तो आलेलाच नाही. तर मित्रांनो, जर आपला अर्ज रिजेक्ट होणार असेल तर आपल्याला साधारण महिनाभर किंवा पंधरा दिवसाच्या आतमध्ये म्हणजे रिजेक्ट होण्याच्या आधी आपल्याला वेबसाईटवरती डॉ डॉक्युमेंट जे आहे तर ते रिअपलोड करा असे एक पॉपअप जे आहे तर तो शो होत राहतो किंवा त्या ठिकाणी ऑप्शन येते डॉक्युमेंट रिअपलोडचे. तर काही शेतकऱ्यांना याचा एस एम एस येत नाही किंवा एस एम एस येणे वगैरे जे आहे तर ते पूर्णपणे बंद आहे काही ठिकाणी. त्यामुळे आपण आपल्या अर्जाची काळजी घ्या, वेबसाईटवरती लॉग इन करून बघा, याआधी संपूर्ण माहिती सांगितलेली आहे आपण आपल्या व्हिडिओमध्ये. आणि त्या ठिकाणी डॉक्युमेंट कुठले अपलोड करायचे, काय त्रुटी असू शकतात याची देखील माहिती आहे. आणि मित्रांनो, आता एका शेतकऱ्यांची नवीन कमेंट आली की शक्ती Solar pump जो आहे तर तो मोबाईल फोनवरती किंवा ऑनलाईन जो आहे तर तो ऑन ऑफ होत नाही किंवा चालू बंद जो आहे तर तो करता येत नाही. त्याच्याविषयीची माहिती आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी चॅनलला सबस सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण व्हिडिओची जी माहिती आहे जी आहे तर ती व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्यांना देत असतो. आता इलेक्शन कंप्लीट झाले आहे तर विविध योजना वगैरे जे आहे तर ते शेतकऱ्यांसाठी आता या ठिकाणी सुरू होणार आहे. तर त्यांच्याविषयीची जी संपूर्ण माहिती तर ते आपल्या चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्याला आपण प्रोव्हाइड करत असतो. तर मित्रांनो, त्या कमेंटचे उत्तर जे आहे तर ते आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये बघू, कारण हा व्हिडिओ जो आहे तर तो खूप सारा मोठा झालेला आहे. त्यामुळे उद्याचा व्हिडिओ बघायला विसरू नका, कारण हा आजचा जो व्हिडिओ आहे तर त्याच्याविषयीची नोटिफिकेशन आपण ऑलरेडी व्हॉट्सअप ग्रुपवरती दिलेली आहे. धन्यवाद.